हाय, नमस्कार.
हाय फ्रेंड.
काय चाललंय आपल्या मित्रांनो, भावा बहिणींचं? तर मित्रांनो, चाललो होतो. आता समजा धडधड खडखडच वाजतंय बघा, इथं रसाचा गाडा चालू आहे बघा पुरा. तर आपल्याला दादा भेटलेला इथं आपल्या गावाजवळच, म्हणजे आपल्या गावाच्या शिवाजवळच आहे. आता कसं आहे, ती मला मोबाईल मध्ये बघतात, पण आपला काय परिचय एवढा नाही.
नाही.
पण त्यातून बी ती पुढं गेलो होतं, ते माघारी आलेला आहे इथं. तर चाललो होतो मी पण दवाखान्यात, कारण की ते फंगल इन्फेक्शन वाढलेलं आहे. त्या हॉस्पिटलमध्ये चाललो होतो. आपल्या समर्थ बाळाला पण थोडंसं झालेलं आहे, त्याच्यामुळे चाललो होतो. तर आपल्या दादांची यूट्यूबची आयडिया आहे. आयडीचं नाव काय आहे तुमच्या?
अमित कांबळे ब्लॉग्स.
अमित कांबळे ब्लॉग्स त्यांच्या आयडीचं नाव आहे. तर भाऊ दहा चोवीस दहा चोवीस तर सर्च करा मित्रांनो, नक्कीच त्यांना पण सपोर्ट करा.
अमित दहा चोवीस सर्च करा.
जसा तुमच्या राजभाऊला करता तसंच आपल्या दादांना पण सपोर्ट करा. कारण की कुणीही झालं तरी पायरी पायरीनं वर गेलेलं कसं आहे, आणि कुणी बी काय फुकट इथं होऊ शकत नाही, त्याला बी थोडीशी मेहनत आहे, मेहनत घ्यावी पण लागते, त्यानंतर माणूस करतोय. आणि आपली तर भाऊ बहिणींनो परिस्थिती कशी आहे, कशी चालू आहे तुम्हाला तर माहितीच आहे. त्यातून तुम्ही राजभाऊ फक्त आपल्या दोन गोष्टी ऐकून आपल्या दादांसाठी सपोर्ट करा. फुल नाही फुलाची पाकळी असं म्हणल्याप्रमाणे सपोर्ट करा आपल्या दादांना पण. कसं आहे, ते पण आपल्या त्यांची म्हणजे काय जे असतील ती नवीन नवीन गोष्टी तुम्हाला दावतील. काय पुढं म्हणजे कसं कसं त्यांचे म्हणजे कशी धावण्याची पद्धत आहे, मी पण त्यांची अजून आयडिया अजून सर्च केलेलं नाही, तर ती पण मी करेल. तर मी पण काय गडबडीत असल्यामुळं आता रस बीस घेतला प्यायला, तर या तुम्ही रस प्यायला. कुठली आयडिया आहे आणि काय आहे सर्व नीटनेटकं सांगा. आता आवाज तर काय जाय नाही
हा, स्टॉप करायचं नाही का?
येतो ना. तर मित्रांनो, रस बीस पिलो, जरा थंड असं झालो. ऊन तर भरपूर आहे. स्टँडवर बसलोय बघा लोणीच्या. तर आपले दादा तिथं म्हणजे चाललं होतं. आता मी चाललो होतो पळसदेवला म्हणल्यानंतर ते पण आपलं त्याच रोडनं, लोणी रोडनं निमगावला चाललो होतं, म्हणजे काय घरी चाललो होतं. पण त्यानंतर मी त्यांची गाडी पाहिली, पण मला काय माहिती आता आपल्याच मागे येणार आहेत म्हणून ते. त्यानंतर मी त्यांनी मला थांबवलं. थांबवल्यानंतर मग कसं आहे, त्यांची पण आयडिया आहे मित्रांनो, तर त्यांच्या आयडियाला सपोर्ट करा. आता सांगा तुमच्या आयडीचं नाव. तिथं काय समजा धडधडन खडखडच वाजत होतं, त्यामुळं काय आवाज तुम्हाला ऐकू आला का नाही. पण ती सुद्धा व्हिडिओ मी हाय असं एडिट करून सोडणार आहे. मी काय कट करत मित्रांनो बसत नाही रे.
नाव सांगा.
हा, तुमचं नाव सांगा, तुमच्या युट्यूब आयडीचं नाव सांगा.
हाय फ्रेंड्स, माझं नाव अमित कांबळे. यूट्यूब चॅनलला माझं अमित कांबळे ब्लॉग्स किंवा अमित कांबळे दहा चोवीस हे नाव सर्च केल्यानंतर माझी I D तुम्हाला दिसेल. माझे त्यात व्हिडिओ आहेत, शॉर्ट्स व्हिडिओ आहेत. मी फॅमिलीचे ब्लॉग्स बनवतो, त्यामध्ये तुम्हाला संपूर्ण व्हिडिओ बघायला मिळतील.
कसं आहे, आता आता त्यांनी चालू केलंय म्हणजे आपल्या इतकं लगेच ते बोलू शकत नाही, तर त्यांनी त्यांच्या आय डीचं नाव मित्रांनो सांगितलेलं आहे. तर त्या आय डीला तुम्ही नक्कीच सपोर्ट करा. तुमचा राजुभाऊ म्हणतोय म्हणून तर सपोर्ट करा. कसं आहे, मला पण आता ते फंगल इन्फेक्शन मित्रांनो वाढलं होतं, कारण की आईचं दवाखाना होता आणि त्या दवाखान्यात आईचं ऑपरेशन झालं होतं. त्यानंतर मला काय त्यातनं हलणं कुठं झालं नाही. आणि जायचा व्यायचा जर प्रश्न म्हणला तर मित्रांनो असं काय दहा पंधरा किलोमीटरचं आपलं गाव ते नगर असं काय जवळ अंतर नव्हतं त्याच्यामुळं. आणि तिथं जी मेडिसिन आपण घेतली होती, जी गोळ्या औषधं, त्यांनी काय आपल्याला परत तिथे इफेक्ट पडला नाही. तर इथं आपलं पळसदेवमध्ये हॉस्पिटल त्वचारोग तज्ज्ञ होरणे म्हणून असं डॉक्टर आहेत. तर घरनंच आपण फोन केला, कारण की ती पण तीन वाजता हॉस्पिटल बंद होणार आहे. तर घरनं फोन करून तिथं बी नंबर लावावा लागतो. हॉस्पिटल असं काही इतकं मोठं नाही की माणसाला होरणे हॉस्पिटल म्हणजे स्पेशलिस्ट असतील ते पण स्पेशलिस्ट आहेत पण. आणि ते हॉस्पिटल बघितलं तर एवढंसं छोटंच आहे पण भरपूर गर्दी.
I D I D search करताना स्पेस नाही टाकायचा.
हा हा
सावध.
हा पेज नाही टाकत ती.
I D I D search करताना नावामध्ये कोणताही स्पेस नाही द्यायचा आणि नंतर मग सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करणार आपली भाऊ बहीण शंभर टक्के करणार. तर कसं आहे, माझा पण व्हिडिओ नव्हतो ना कालच्यापासून, माझा पण भाऊ बहिणीनं व्हिडिओ नाही तर, कारण की आपली पळापळ आता चार रुपयाचं काम बघावं लागेल आपल्याला. आता दवाखान्यात राहून तर तुम्ही तर बघितलं कशी आपली परिस्थिती होती आपल्याला, म्हणजे समजा तिथं विकत पाण्यापासून विकत होतं सर्व. तर मित्रांनो मग आल्यानंतर आपलं दोन दिवस इकडं तिकडं आपलं चार रुपयाचं काम, आपल्याला शेतमजुरीचं काम आपण करतो, हे तर तुम्ही पाहिलेलं आहे आपल्या ब्लॉकमध्ये. तर आज तसंच आपण गेलतो कामाचं म्हणजे बघायला ठेपा. तर कामाचा ठेपा अजून काय नाही, तसं आता सणसूद बी जवळ आलेला आहे, त्याच्यामुळं एक दोन दिवस तरी भरलं पाहिजे. तर आणि कसं आहे, आई जरी आपली दुःखात असली तरी आईला दुःखात ठेवायचं आपण नाही, आईला आपण सुखात ठेवायचं. ही देह ठेवलंय म्या तर, आणि मी तर गेलो असतो तर आई पेशंट म्हणजे भरपूर बेली असते. तरी आता आईला सांगितलंय प्रयत्नही तू केलाच पाहिजे, सर्व तुझं काय ठीक होईल. आईला आता मसाय रडते या, तिचा पाय म्हणजे हालत नाही एवढा, हे होत नाही, पण त्यातून बी तिचा पण प्रयत्न चालू आहे, ती करते प्रयत्न हळूहळू चालायचा. तर ती एक ना एक दिवस शंभर टक्के आपलं काय जेवढं आपण केलंय तेवढं तर आपला भगवंत समर्थ स्वामी समर्थांचा आज वार आहे, तर ते काय वाया घालवणार नाहीत, हे तर आपल्याला परिपूर्ण विश्वास आहे मित्रांनो. समर्थच्या बी डोक्याला असं थोडंसं इन्फेक्शन झाल्यामुळे मला वाटलं. त्यानंतर मग काय केलं, जावं म्हणलं आणि त्याची पण घेतलेली आहे कोणती बाटली, कसली बाटली देते ते ही असते बघा ही. तर पिंकीनं मला म्हणले समर्थला पण घेऊन या. आता मायरूचं झालंय ना क्लिअर, मायरूचं क्लिअर झालंय म्हणल्यानंतर मग ते समर्थला जरा मला थोडंसं वाटलं म्हणल्यानंतर आपलं पण भरपूर वाढलंय. आणि मित्रांनो इतकी आग होती ना त्याची उन्हात निघल्यावर तर काय बोलायचं, त्याच्यामुळे आपलं जाऊन म्हणलं गोळ्या औषधं काय असेल ते घेऊन यावं.
तर निघालेलो आहे. दादांना पण पुढं जायचं आहे, मला पण पुढं जायचं आहे. टायमिंग आपल्याजवळ थोडासा आहे मित्रांनो, तर मी काय तुमचा लई असा टायमिंग घेणार नाही. तर निघालेलो आहे पुढं. तर त्यांच्या नक्कीच आणि नक्कीच त्यांच्या आयडीला सपोर्ट करा.
करून सांगितलं.
हां, अमित कांबळे ही ब्लॉक आहे, त्यांची I D आहे.
अमित कांबळे ब्लॉग्स,
आणि आय डीचं नाव काय म्हणला?
अमित कांबळे दहा चोवीस, स्पेस न देता.
दहा चोवीस. पेस न देता अमित कांबळे यांची I D आहे. पेस न देता दहा चोवीस असं त्यांच्या आय डीचं नाव आहे. तर त्याच्यावरती नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करा.
Thank you.
चला तर मित्रांनो, आता भेटू पुढल्या ब्लॉगमध्ये.
लयच.